जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या गणातून चिखलेमधून कितीचं मताधिक्य मिळेल?
मताधिक्य कितीचं मिळेल हे नाही सांगता येणार, परंतु आम्ही जिंकणार हे मात्र नक्की. याची दोन तीन कारणं, प्रमुख कारणं अशी आहेत. आमचा गाव हा खरं तर वासुदेव बळवंत फडक्यांचं पदस्पर्श झालेलं गाव. इथला बळीराजा भोळा आहे पण वेडा नाही. इथला बळीराजा रागीट आहे पण सत्याची कास सोडणारा नाही. आता सत्य सगळ्या गावाला कळायला लागलेलं आहे की आपली फसवणूक झाली आहे, हे हळूहळू हळूहळू सगळ्या गावाला कळायला लागलेलं आहे. त्याच्यामुळे मतं फिरणार. आणि आता यावेळेला आणखीन एक मुद्दा असा आहे, आपण पॉझिटिव्ह नोटवर जर का बोलायचं झालं तर मतदाराला काय हवं असतं? कंटिन्युअसली प्रगती. आणि आता गेल्या 2 वर्षात, 2.5 वर्षामध्ये आमची सत्ता येथे नसताना सुद्धा आणि सगळ्यात महत्त्वाचं विरोध, राजकीय विरोध असताना सुद्धा आमच्या सदस्यांमुळे, 3 सदस्यांच्या कंटिन्युअसली पाठिंब्यामुळे किंवा फॉलोअपमुळे 3.5 कोटीची कामं आमच्याकडे आली आणि ज्याची कामं ती चालू आहेत. सदस्य अविनाश आणि सदस्य श्री मिलिंद येथे उपस्थित आहेत. केवळ आणि केवळ यांच्या प्रयत्नांनी आणि तो सुद्धा राजकीय विरोध असताना सुद्धा यांनी अविरत मेहनतीने ती 3.5 कोटीची कामं आणलेत. आणखीन एक गोष्ट, रात्री 11 वाजता तुमच्या कामाचं स्थिती काय आहे हे बघण्यासाठी आमचे योगेशजी लहाने येतात. आम्हाला उमेदवार कोण पाहिजे? आम्हाला असा काम करणारा उमेदवार पाहिजे. आणि मलाच नाही, अख्ख्या गावाला आता कळलंय. 1, 2 साहेब, योजना तर असतातच, त्या काही नवीन नाही आहेत, पण त्या जनतेपर्यंत पोहोचवणारा आम्हाला माणूस पाहिजे. योजना जनतेपर्यंत पोहोचल्यानंतर त्याचा फॉलोअप करणारा, त्याला सँक्शन करणारा किंवा त्याच्यासाठी तळमळीने धावणारा कार्यकर्ता आम्हाला पाहिजे. ते हे कार्यकर्ते आहेत, म्हणून आमचा त्याला संपूर्ण पाठिंबा आहे. आणि आमची सीट 1001% संपूर्ण मताधिक्याने किंवा प्रचंड बहुमताने आम्ही निवडून येणार याबद्दल आम्हाला खात्री आहे.
पंचायत समितीच्या निवडणुकीत चिखलेमधून कोणाला चांगला प्रतिसाद मिळतोय?
पहिला प्रथम महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांना मानाचा मुजरा. पळस्पे जिल्हा परिषद आणि पंचायत समिती कोण जिल्हा परिषदेचे उमेदवार हर्षदा घरत आणि अतुल घरत आणि पळस्पा पंचायत समिती राजेंद्र पाटील आणि कोण पंचायत समिती योगिता योगेश लहाने हे उमेदवार उभे आहेत. सदर उमेदवाराबद्दल विचार केला असता राजेंद्र पाटील हे कमीत कमी तर मी 7वी 8वीला असतानाच मला अनुभव आहे का सदर व्यक्तीची कामं आणि त्याचा असलेला लोक संपर्क यातून त्यांनी घेतलेली भरारी आणि कुठल्याही व्यक्तीसाठी कुठलाही अडचण असल्या ते तुरंत धावून येणारे असे हे राजेंद्र पाटील आहेत. अतुल घरत यांच्या संदर्भात सांगात एक व्यक्तिमत्व हे शेकापक्षीचे होते, परंतु आता या BJPमध्ये ते प्रवेश केल्यामुळं भारतीय जनता पार्टीला अशी एक ताकद मिळाली आहे. त्यामुळे सदर हर्षदा घरत हे उमेदवारी त्यांच्या मिसेसला दिल्यामुळं त्यांची ताकदीने प्रयत्न चालू आहेत आणि चिखले गावातील सर्व लोकांना यामध्ये अतिउत्सुकता वाटल्यामुळे सदर उमेदवार जिल्हा परिषदचे हर्षदा घरत हे बहुमताने गावातून कशा निवडून येतील, जास्तीत जास्त संख्येने निवडून येतील हे अपेक्षा आम्हाला चिखले गावातील ग्रामस्थांना आहे. सदर योगेश लहाने यांच्या मिसेस योगिता लहाने यांचे मिस्टर योगेश लहाने हे भिंगार ग्रामपंचायतीमध्ये उपसरपंच कार्य सांभाळले व सदस्य कार्य, त्यांचे योगदान सदर विभागामध्ये चांगले असल्यामुळे त्यांची आम्हाला हा शंका नाही आहे. तेही बहुमताने विजय होतील अशी अपेक्षा करतो.
नक्की.
निवडणुका या नेहमीच होत असतात, तर पनवेलच्या बऱ्याचशा गावांमध्ये देखील काही समस्या आहेत. आपल्या गावांमध्ये ज्या समस्या आहेत त्याबद्दल उमेदवाराकडून काय अपेक्षा आहेत आपल्या?
उमेदवाराकडनं भरपूर अपेक्षा होत्या. ज्यावेळी मागील आपल्या काय म्हणतात आमदारकीचे जे इलेक्शन झाले विधानसभेचे, त्या या विधानसभेला अशी फसवणूक केली की चिखले ग्रामस्थांची की या नवीन गावठाणामध्ये असलेली घरं ही तुटणार आहेत, तुटणार आहेत, या अशा अफवांना लोकांना बली पाडलं आणि इथे लोकांची मतं फिरवण्यात आली आणि घरं का तुटली ना आजपर्यंत आणि मी तुटणार पण नाही. स्वतःचा माझा जर घरं तुटली तर नामदेव कानाचा ह्यो 55 लाखाचा घर आहे ना, कसा 80 लाखाचा ह्यो पहिला तोडायला सांगेल, नंतर दुसऱ्यांची तोडा. हा माझा शब्द आहे गावाच्या समोर. हे असे खोट्या अफवांना थापांना बली पडून जनतेला फसवणूक करून मतं मिळवू नका. ज्यावेळी नजराणा भरण्यासाठी नामदेव माया पाटील हे उभे होते ना, या सरपंच होते, त्यावेळी 18 ते 19च्या दरम्यान या लोकांनी असाच अपप्रचार केला, जमीन नावावर करतो, 3 महिने सातबारा पण होतो, मी या जागेवर बसले असतो कुठल्या सरपंच पदाचे, आता मी 3 महिने सातबारा केले असता नावावरती. आता तुझी मिसेस दत्ता दांडेला माझा चॅलेंज आहे का तुझी मिसेस आता 2.5 वर्ष झाली पदावरती आहे, आता कुठला दाखला पाहिजे तो घे आणि ग्रामस्थांच्या नावावरती सातबारा करून टाक. आता का तुला 2.5 वर्ष लागली बाबा? लोकांचे पैसे घेतली 6,000 2,000, डिवायडर विषय केला, नजराणा भरण्याशी पैसे घेतले न ते नाही काय करता काही त्याच्यावरती पाठपुरावा केला नाही, पैशाचा कुठं तू चलन पाडलेला नाही, रजिस्टर ऑफिसला कुठे तुझ्याकडं पावती आहे का, कमी नजराणा भरला आहे का काय भरला आहे, कुठलाही त्याच्या पैसे घेतल्यानंतर विषय डिवायडेड केला, नेला प्लॉटिंगवरती, प्लॉटिंगचा बॅनर लावला, अमुक अमुक प्लॉट पडले गेले, प्लॉटांचा कुठेही सरकारी यामध्ये त्याचं आयडी त्याचा तो दाखल केलेला नाही, कुठेही त्याची प्रोसिजर काय म्हणतात त्याला नोंद नाही, ते बेकायदेशीर केलेलं होतं.
नोंद नाही, नोंद नाही.
बेकायदेशीर असल्यामुळे सरकारने ते पोलीस लोक येऊन, सरकारी यंत्रणा येऊन तोडण्यात आली. ती तोडण्यात आल्यानंतर आता जिल्हा परिषद निवडणूक आली. जिल्हा परिषद निवडला तो एक भामट्या शिवकारचा, तो आता याला गुरु झालेला आहे आणि तो सांगतो का आता ते प्लॉट बिटं गेली, आता आपण ती जमिनीचे एका पार्टीशी व्यवहार चालू आहे, तुम्हाला 5-5 लाखाचे चेक तयार आहेत. त्या भामट्याला म्हणू, अरे कालोखामध्ये वार नको करू, असा मीडियासमोर बोल आणि सांग का मी 5-5 लाख रुपये देणार आहे जत्रेच्या आत. ही आमच्या अपेक्षा आहे की त्यांनी देऊन दाखवावा. आम्ही सुद्धा त्याला सांगतो, चॅलेंज देऊ का तू मीडियासमोर ये, आम्ही मीडियासमोर येतो. कुठून येणार आहेत पैसे, कसे येणार आहेत, त्याचा पाठपुरावा करून दाखव. आम्ही त्याचा सत्कार करण्यास तयार आहोत.
आणि नाही तर नेहमीप्रमाणे अफवा हे सांग.
नाहीतर जे आता बोलले घांगरेकर अफवा आहेत, या अफवा करूनच ही मतं मिळवली गेलेली आहेत. तर आता त्याला बोलो, ही आता तुझी शहाणपणा बाद झाली, तुला चारी मुंड्या चित करीन. आज नामदेव पाटलाचा ध्येय आहे, या गावातूनच तुला हरवणार आहे मी.